जय महाराष्ट्र सगळ्यांना. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, तर त्याच्या फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे की जो हप्ता मिळणार आहे तो कोणाला मिळणार आहे, सर्व महिलांना ज्यांना जानेवारीमध्ये मिळाला होता त्यांनाच मिळणार आहे की याच्यातून महिला खूप साऱ्या कमी झालेल्या आहेत. ओके, तर याची माहिती सांगणार आहे की कोणत्या कोणत्या महिला याच्यातून कमी झालेल्या आहेत आणि जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो उशिरा भेटण्याची शक्यता आहे, त्याचं कारण हे तुम्हाला मी काय काय सांगेल. आज 17 तारीख आहे, अजून तरी जो हा हप्ता आहे तो कुठेही वितरित करण्यात आलेला नाहीये, पण हा हप्ता का उशीर होत आहे याची तुम्हाला माहिती सांगेल मी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा, त्या जेणेकरून की तुम्हाला जास्तीत जास्त याच्या संदर्भात माहिती मिळत राहील. आता तुम्हाला मी त्याची माहिती देईल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो खर्च होत आहे, एक्स्ट्रा खर्च होत आहे, तो का होत आहे तेही सांगेल मी. की या योजनेअंतर्गत काय आहे की महिलांना सरसकट आतापर्यंत काय केलं की पैसे दिले जात होते, तर तो खर्च हे करण्यासाठी काय केलेलं आहे, मुख्यमंत्रीच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली होती, तर त्याच्या संदर्भात ही माहिती झालेली आहे. तर त्याच्या संदर्भात जर लगाम हे करण्यासाठी, कमी करण्यासाठी काय केलं की शासनाने कंबर कसली आहे. तर त्याच्या संदर्भात काय केलं की निकषांची कठोर अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर पहिलं असं होतं की 2.5 लाख ज्यांचं उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा कमी, तर त्याच महिलांना काय केलं की लाभ घेण्यात येत होता, पण खूप सर्व महिलांनी फॉर्म भरल्यामुळे पहिले काही महिने त्यांना लाभ दिला गेला, तर त्याचे पैसे वापस घेतले जाणार नाही, काळजी करू नका. तर त्यामुळे सध्या लाभ घेत असलेल्या अनेक लाडक्या बहिणीला अपात्र ठरणार आहेत. आता का ते सांगेल की ज्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे, त्याच्यानंतर ज्या महिलांना एकापेक्षा जास्त हे आहे योजनेचा लाभ घेत आहेत त्यांनाही याच्यातून काय केलं की वगळलं जात आहे. आता इथे बघा लिहिलेलं आहे 2.5 लाखापेक्षा जास्त ज्यांचे उत्पन्न आहे त्यांना यातून वगळण्यात येणार आहे. त्याच्यानंतर ना महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे की नाही हे शोधून काढण्यासाठी काय केलं की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची मदत घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की आता नव्या नियमानुसार काय केलं की लाभार्थी महिन्याला दरवर्षी जून महिन्यामध्ये काय केलं की eKYC त्यांना द्यावे लागणार, म्हणजे बँकेत जाऊन काय करायचं की KYC करायला लागणार आहे. त्याच्यानंतर ना ते जिवंत आहे की नाही यासाठी काय केलं की लाईफ सर्टिफिकेटचाही महिलांना जमा करायला लागणार, म्हणजे तुम्ही आहेत की नाही त्यासाठी काय केलं की तुम्हाला हे सर्टिफिकेट, लाईफ सर्टिफिकेट तुम्हाला द्यायला लागणार आहे. त्याच्यानंतर ना लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये खाते पाठवले जातील, त्यानंतरच पैसे पाठवले जाणार आहेत. हे वर्षाकर एकदाच होणार आहे, काळजी करू नका. त्याच्यानंतर लाडक्या बहिणी योजनेचे तब्बल 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींची नोंद केली होती. बघा, 2 कोटी 63 लाख महिलांची नोंद केली होती, त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या होत्या. त्याच्यानंतर बघा 41 म्हणजे बाकीच्या ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरल्या होत्या. अजूनही 11 लाख अर्जांची जी आधारशी ही आहे जोडणी ती बाकी आहे. ज्यांचे आधार कार्ड कनेक्ट नाही होणार त्या महिलांना पैशाचे लाभ भेटणार नाही, ज्यांचा हे होणार नाही. त्याच्यानंतर ना राज्य सरकारने गेल्याच आठवड्यात काय केलं की 5 लाख महिलांना योजनेत अपात्र ठरवले होते. त्यापैकी अनेक महिलांनी सरकारचे नियम कठोर झाल्यानंतर स्वतःहून आम्हाला लाडकी योजनेचा लाभ नको असे अर्ज केले होते. त्याच्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या तसेच मुख्यमंत्री लाडकी योजना या दोन्ही योजनांचे लाभ घेत असलेल्या 2.3 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आले होते. याशिवाय सरकारच्या विविध योजनांमधून 1,500 पेक्षा जास्त अधिक आर्थिक लाभ घेणाऱ्या महिलांना काय केलं की लाडक्या बहिणीच्या ह्याच्यातून वगळण्यात येणार आहे. त्याच्यानंतर राज्यातील तब्बल 6.5 लाख लाभार्थी हे नमो शेतकरी आणि लाडक्या बहिणी योजनेचे आहेत. तर या दोन्ही योजनेचा लाभ घेत असलेले शेतकरी असल्याचे निदर्शनास आले आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना 1000 रुपये मिळतात. त्यामुळे आता संबंधित लाभार्थी लाडक्यांना केवळ 500 रुपये देण्यात, म्हणजे दोन्ही मिळून त्यांना 1,500 कशी करून काय केलं की दिले जाणार आहे. तर ही प्रोसेस होता होता वेळ लागेल, तर त्यामुळे काय होतील की फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो उशीर होण्याची शक्यता आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त याच्यापर्यंत शेअर करा ही माहिती. धन्यवाद.